पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून पनवेल तालुका प्रेस क्लब आणि पनवेल महापालिका यांच्या संयुक्त विद्यमाने पनवेल शहरातील भाजी विक्रेत्यांसाठी नुकतेच महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या आरोग्य शिबिरात भाजी विक्रेत्यांना आयुष्यमान भारत डिजिटल मिशन कार्ड आणि पंतप्रधान जनआरोग्य योजना अंतर्गत नोंदणी आणि आयुष्यमान वयोवंदना कार्डचं वाटप करण्यात आलं. या महाआरोग्य शिबिरात नेत्र तपासणी, बालरोग, स्त्रीरोग सर्जन, अस्थिरोग फिजिशियन, मधुमेह, उच्च रक्तदाब, हाड चिकित्सा, दंतचिकित्सा या सर्व तपासण्याबरोबर सर्व प्रकारची औषधं आणि रक्तांच्या चाचण्या देखील मोफत करण्यात आल्या असून या शिबिरासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पनवेल विधानसभा क्षेत्राचे आमदार प्रशांत ठाकूर, पनवेल महापालिकेचे आयुक्त मंगेश चितळे, भाजपा नेते प्रीतम म्हात्रे, माजी नगरसेविका सौ दर्शना भोईर, शिवसेना पनवेल महानगर प्रमुख ॲडव्होकेट प्रथमेश सोमन, अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष मिलिंद अष्टिवकर तसेच रायगड प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रशांत गोपाळे यांची प्रमुख उपस्थिती होती.
नमस्कार, महासागरमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर आज पनवेल प्रेस क्लब आणि पनवेल महापालिका यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी भाजी मार्केटमधील जेवढे कार्यकर्ते, कारागीर आहेत त्यांच्यासाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. काय सांगाल सर?
मी पनवेल महापालिकेचं आणि पनवेल तालुका प्रेस क्लबचं मनापासून अभिनंदन करतो. या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेमधून केंद्र सरकार, राज्य सरकार अनेक वेगवेगळ्या योजना सर्वसामान्य माणसाचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी घेऊन येते. त्याच पावलावर पाऊल टाकत राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखालचं सरकार हे महाराष्ट्रातल्या जनतेसाठी 17 सप्टेंबरपासून म्हणजे मोदीजींचा वाढदिवस ते 2 ऑक्टोबर गांधी जयंती या कालावधीमध्ये सशक्त नारी सशक्त परिवार हे अभियान घेऊन आले की ज्या माध्यमातून घराघरामधल्या महिलांच्या आरोग्याची तपासणी होणार आहे आणि जर कुठल्याही पद्धतीचे जर त्यांना आजार असतील तर त्या आजारावरती निदान, उपचार या दोन्ही गोष्टी करण्याच्या दृष्टिकोनातून पनवेल महापालिका यासारख्या महापालिका आणि ग्रामीण भागामध्ये जिल्ह्याच्या आरोग्य यंत्रणा, शासनाच्या आरोग्य यंत्रणा हे काम करतायत. आज महापालिकेनं या संदर्भामध्ये 17 तारखेला एक कार्यक्रम घेतला लोकनेते दिबा पाटील शाळेमध्ये. आता आज हा दुसरा कार्यक्रम भाजी मार्केटमध्ये इथल्या परिसरातल्या भाजी विक्रेते, येणारे रोजचे नागरिक यांच्यासाठी होतोय. आणि अशा कार्यक्रमांची मालिका ही पूर्ण पंधरवडा हा वेगवेगळ्या परिसरामध्ये पूर्ण महापालिकेच्या परिसरात आयोजित केली आहे. त्यामुळे मला खात्री आहे की महापालिकेच्या हद्दीतल्या ज्याला खाजगी डॉक्टरकडे जाता येत नाही अशा प्रत्येकासाठी या शिबिरांचा फायदा होऊ शकणार आहे. महापालिकेच्या माध्यमातून जी नागरी आरोग्य केंद्र आहेत.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे दवाखाना यासारखे महापालिकेचे वेगवेगळ्या पद्धतीने जे उपक्रम चालू आहेत ते 365 दिवस आहेत, पण त्या व्यतिरिक्त महापालिका पुढे येऊन असा कार्यक्रम करते आणि त्याला पनवेल तालुका प्रेस क्लब जोड देतो, ही आनंदाचीच गोष्ट.
या कार्यक्रमाचं आयोजन पनवेल जुने भाजी मार्केट, पंचमुखी मारुती सर्कल या ठिकाणी करण्यात आलं होतं.
Mahasagarमध्ये आपलं स्वागत आहे. विशेष म्हणजे पनवेल महापालिका ही वारंवार नेहमीच या ठिकाणी स्तुत्य उपक्रम राबवत असते आणि आजही असाच एक उपक्रम पनवेल महापालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी राबवला जातोय. खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्तचा हा उपक्रम आहे. आपल्यासोबत पनवेल महापालिकेचे आयुक्त मंगेश चितळे सर आहेत. सर, काय सांगाल, पनवेल महापालिकेचे उपक्रम हे सातत्याने चांगले असतात आणि आजचा एक उपक्रम?
आदरणीय पंतप्रधान मोदीजी आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब यांच्या संकल्पनेतून हे जे अभियान आपण चालू केलेलं आहे, या अभियानाच्या माध्यमातून जास्तीत जास्त गोरगरीब जनतेला आणि विशेषतः महिलांना त्याच्यामध्ये पहिली प्रायोरिटी देऊन त्यांच्या आरोग्याची आपण तपासणी करणं, त्यांच्या सक्षमतेवरती आपण जास्तीत जास्त भर देणं, या अनुषंगाने हे आपण मोहीम आपण हाती घेतलेली आहे. आणि आम्ही पनवेल महानगरपालिका हद्दीमधील असलेल्या सगळ्या BPL आणि APL सगळ्याच सन्माननीय भगिनी, माता भगिनी यांना आम्ही आवाहन करतो. त्यामध्ये हे जे शिबिर आपण आयोजित करतोय ते तुमच्या दारापाशी आपण आयोजित करतो आहोत. अगदी म्हणजे प्रत्येक तबक्यामध्ये, म्हणजे प्रत्येक गटामधील आम्ही महिलांना त्यामध्ये आमंत्रित करतोय, जेणेकरून जास्तीत जास्त महिलांनी याचा लाभ घ्यावा आणि स्वतःचं कुटुंब कसं आरोग्यदृष्ट्या अगदी सुदृढ राहील यावरती प्रत्येकाने त्याचा लाभ घेऊन ते त्याचा अवलंब करू शकतील.
सर, हे शिबिर खरं तर पनवेल महापालिकेच्या क्षेत्रामध्ये आहे, एका भाजी मार्केटसाठी. आणखीन काही शिबिर आयोजित करणार आहे?
अगदी नक्की, प्रत्येक नोडमध्ये, प्रत्येक प्रभागामध्ये यांचं आम्ही आयोजन करणार आहोत आणि समाजामधील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचा महानगरपालिकेचा प्रयत्न.
खरं तर आजच्या ह्या विशेष म्हणजे या ठिकाणी आरोग्य शिबिरासाठी माननीय या ठिकाणचे आमदार, त्याच्यानंतर आयुक्त, त्याचबरोबर प्रीतम म्हात्रे आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, सध्या जे आरोग्य शिबिर राबवण्यात आलं आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त पनवेल प्रेस क्लब आणि पनवेल महापालिका यांच्या विद्यमाने?
सर्वप्रथम मी आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा देत असतानाच त्यांचा वाढदिवस हा भारत देशासाठी आगळा वेगळा असतो. स्वस्थ नारी आणि सशक्त परिवार हे जे ब्रीदवाक्य आहे हे सांगून जातं की त्या वाढदिवसाच्या दिवशी आपण काहीतरी आपल्या महिलांना देणार आहोत. खरोखर हे वाक्य घेऊन जे आदरणीय पंतप्रधान साहेब उतरलेले आहेत आणि आपल्या महाराष्ट्राचे आदरणीय लाडके मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आत्ता ज्यांचं नाव घेतलं पाहिजे की पनवेल महापालिका आणि पनवेल प्रेस क्लब हे खरोखर यांचं मनापासून कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण आज भाजी मार्केट सारख्या ठिकाणी एवढं मोठं हे आयोजन केलेलं आहे. खरोखर इथे काहीतरी आपल्याला दिलं पाहिजे समाजासाठी, ही भावना याच्यातून आज मला दिसते. कारण आरोग्य शिबिर हे सगळेच जण ठेवत असतात, परंतु ही भावना महत्त्वाची की आपण दारी जाऊन म्हणजे भाजी विक्रेत्यांसोबत जे मार्केटला येणार आहेत आणि जे विकणार आहेत त्यांच्यासाठी दारी येऊन यांनी हा कार्यक्रम ठेवला, त्याच्यासाठी मनापासून मी त्यांना शुभेच्छा देतो आणि सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा. लाभ घेतानाच आज मी प्रशांतजींचं खास कौतुक करेन की त्यांनी इथे जे आज कार्ड देण्याचं ठरवलं आहे, मला वाटतं ही संकल्पना फार चांगली आहे. कार्ड मिळणं ही गोष्ट वेगळी, पण आज त्यांच्या दारी जाऊन कार्ड देणं आणि हे फार गरजेचं आहे, कारण त्याच्यातूनच आपल्याला विमासारख्या या योजना आणि मेडिक्लेमसारख्या योजना त्याच्यातून मिळणार आहेत. मी नक्कीच महापालिका, आमचे आदरणीय डॉक्टर साहेबसुद्धा आहेत, गोसावी सर आहेत, कारण ते सुद्धा फार मेहनत घेताना दिसत आहेत. कारण शेवटी मी एकच डॉक्टर साहेब सांगेन की काम करताना अडचणी असतात आणि जो काम करतो त्याला अडचणी असतात, त्याच्यामुळे आपण काम करणार आहोत, अडचणी आल्या त्याच्यावर मात करून आपण पुढे जायचं. त्यामुळे स्वस्थ नारी आणि सशक्त परिवार हे ब्रीदवाक्य घेऊन आपण चाललोय. नक्कीच याचा उपयोग पुढे होणार आहे आणि मी सगळ्यांना अपील करेन, सगळ्यांना आवाहन करेन की आपण सगळ्यांनी येऊन या आरोग्य शिबिराचा लाभ घ्या.
आपल्यासोबत महिला बालकल्याण सभापती पनवेल शहर दर्शना भोईर मॅडम आहेत. खरं तर असे उपक्रम तुमच्या परिसरात राबवले जातात, अनेक अडचणी येत असतात. खरं तर तुम्ही नगरसेविका ह्या पदावरती पण होता, त्यामुळे या सगळ्या अडचणीला जेव्हा तुमच्याकडे नागरिक येतात त्यांना कशा पद्धतीने सहकार्य करतात?
त्यांना मी सगळ्या ज्या योजना आहेत त्या योजनांची माहिती मी स्वतःच देते. आज आमचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही अनेक ठिकाणी असे नियोजन केलेले आहेत. आता परवाच आपलं 19 तारखेला दिबा पाटील स्कूलला झालं, आज इकडे 21 तारखेला आज 19 तारखेला इकडे घेण्यात आलं. 17 तारखेला वाढदिवस होता तेव्हापासून आपण सुरुवात केली की आम्ही 30 तारखेपर्यंत, 1 तारख 2 तारखेपर्यंत हे आम्ही ठेवलेले आहे, जेणेकरून प्रत्येक नागरिकांना ह्या योजनेचा लाभ झाला पाहिजे. त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळण्यासाठी मी स्वतः महिला बालकल्याण सभापती होते त्यावेळेस मातृत्व वंदना मी पनवेल महापालिकेच्या सगळ्या आरोग्य केंद्रांना आदेश दिले की तुम्ही मातृत्व वंदना आपल्या प्रत्येक आशा वर्करने जाऊन प्रत्येक घराघरात प्रत्येक महिलेला 5000 जी योजना आहे ती त्यांच्या घरापर्यंत पोहोचली पाहिजे.
या महाआरोग्य शिबिराचे आयोजक पनवेल तालुका प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रशांत शेडगे होते. तर या कार्यक्रमासाठी प्रेस क्लबचे सल्लागार अनिल भोळे, सहसचिव स्वप्नील दुधारे, सदस्य संदीप बोडके, सदस्य सचिन भोये आदींनी परिश्रम घेतले.
नमस्कार, महासागरमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. खरं तर आज आपण आलो पनवेलच्या या भाजी मार्केटमध्ये. खरं तर पनवेल प्रेस क्लब आणि पनवेल महापालिका यांच्यातर्फे विशेष म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त या भाजी मार्केटमध्ये जे भाजी विक्रेते आहेत त्यांच्यासाठी खास आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे आणि हा स्तुत्य उपक्रम ज्यांनी राबवला ते पनवेल प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रशांत शेडगे आणि पूर्ण प्रेस क्लब या ठिकाणी उपस्थित आहे. काय सांगाल, असे उपक्रम तुम्ही नेहमी राबवताय, या उपक्रमामागचा हेतू काय?
पनवेल तालुका प्रेस क्लब हा नेहमीच प्रत्येक घटकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. त्यांना जास्तीत जास्त कसा लाभ मिळावा किंवा सामाजिक एक क्षेत्रामध्ये कसं त्यांना क्षेत्रातनं त्यांना कसं काही मदत मिळावी याकरता आम्ही नेहमी प्रयत्नशील असतो. अखिल भारतीय मराठी पत्र परिषद तर्फे हसन देशमुख साहेबांच्या माध्यमातून, अध्यक्ष मिलिंद आष्टीकर साहेबांच्या अध्यक्ष रायगड प्रेस क्लबचे प्रशांत गोपाळे यांच्या माध्यमातून आपण पनवेल तालुका प्रेस क्लबचे नेहमी उपक्रम राबवत असतो. या उपक्रमामध्ये आत्तापर्यंत आपण वृक्षारोपण केलेलं आहे. कुष्ठरोग रुग्णांना आपण जास्तीत जास्त आरोग्यसेवा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असे अनेक उपक्रम राबवले, त्यातला हाच एक भाग आहे आणि यापुढेही असेच उपक्रम पनवेल तालुका प्रेस क्लबच्या माध्यमातून आम्ही सर्व राबवत राहू. त्यामुळे आतापर्यंत पनवेल तालुका प्रेस क्लब आणि पनवेल महानगरपालिका या माध्यमातून हा जो उपक्रम राबवला, यापुढेही असेच आम्ही नेहमी राबवत राहू. आतापर्यंत ज्यांनी मदत केली त्या सर्वांचे धन्यवाद.